अकोले तहसील कार्यालयात रेशन कार्ड संबंधीच्या तक्रारी, पीक पाहणी, घरकुल यादी आदी विषयांवर आढावा बैठक संपन्न झाली. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे, प्रभारी बीडीओ विकास चौरे तसेच कृषी अधिकारी यांच्या समवेत ही आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे त्यांनी पीक पाहणी लवकरात लवकर करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच रेशन कार्ड संदर्भातील समस्या आणि घरकुल याविषयी समस्यांचे प्रशासनामार्फत लवकरात लवकर निराकरण होईल असं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
नमस्कार. आज तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आणि BDO साहेब, त्याचबरोबर कृषी अधिकारी यांच्या समवेत एक बैठक झाली. विषयाचा संदर्भ होता की बऱ्याच नागरिकांना रेशन भेटलं जात नाही किंवा त्यांचं कार्ड ऑनलाईन होत नाही किंवा काही नावं त्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे सगळे विषय पहिली पेंडन्सी खूप होती त्या पटीत आणि नेटचा प्रॉब्लेम, तरी रात्रीच्या वेळेलाही काम करून हे प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लावले आणि भविष्यात मार्गी लागतील. वर घरकुलाचा जो इष्टांक आला आहे तर तो घरकुलाचे आपण गावागावात जे गरजेचे लोक आहेत, माझी तिरंगा जनसंवाद यात्रामध्ये जवळजवळ 227 गावांमध्ये आणि जवळजवळ 275 गाव आणि वाड्यांपर्यंत पोहोचली. तर तिथल्या ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या घरकुलाच्याही कशा सुटतील त्या संदर्भातही बैठक झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोयाबीन असेल किंवा बाकीचं जे काही या अनुदान येणं बाकी आहे तर ते पण अनुदानाच्या बाबतीत लवकरात भेटून जाईल अनुदान. घरांची पडझड झाली होती त्याचं सरकारी अनुदान आलं तेही भेटेल. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमाचे पैसे आलेले आहेत शेतकऱ्यांपर्यंत, काही जणांपर्यंत ते पोचले पण असतील, काही जणांपर्यंत पोचतील. म्हणजे सरकार खूप गतीनं काम करते. मनापासून महायुती सरकारच्या सर्व मंत्र्यांचं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानतो आणि भविष्याच्या काळातही त्याच गतीनं काम केलं जाईल याबद्दल शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मी मनापासून सांगतो.